Maharashtrachya Batamyaमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण दौंड शहरातील प्रभाग क्रमांक 1 येथे आहोत. हिवाळा हिवाळा म्हटलं तर थंड वातावरण, परंतु 2025 सार्वत्रिक निवडणूक लागली आहे, त्यामुळे वातावरण, राजकीय वातावरण अतिशय गरम झालेलं आहे. तर आपण आज प्रभाग क्रमांक 1 येथे आहोत. येथील काही नागरिक आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की काही समस्या आहेत काय, त्यांच्या जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष आहे जो निवडून, कुठल्या प्रकारचा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक निवडून पाहिजे आणि का पाहिजे, त्याच्यासाठी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. आपण काय आपल्याला नगरसेवक आणि नगराध्यक्ष कशा प्रकारचा पाहिजे?
आम्हाला नगरसेवक आणि नगराध्यक्ष आमच्यापर्यंत पोहोचणारे पाहिजेत. त्यांनी आमच्या सर्व सुविधांवर लक्ष दिलं पाहिजे, येऊन विचारलं पाहिजे. गेली 5-7 वर्ष झाले आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्यांनी आमच्याशी संपर्क सुद्धा साधला नाही, की त्यांनी येऊन आम्हाला आमचे प्रॉब्लेम विचारले नाही की तुमची काय प्रॉब्लेम आहे काय नाही. डेनिसची प्रॉब्लेम, मेन प्रॉब्लेम आमची डेनिसची. आमच्या येथील लोकांच्या घरात पाणी जातं. आम्ही मग काय केलं, गल्लीतल्या लोकांनी सर्वांनी मिळून आम्ही 50-50 रुपये जमा केले. सर्वांनी आम्ही आमच्या खर्चाने डेनिसचे काम करून घेतले. मग हे नगरसेवक काय कामाचे? त्यांनी काम करायला पाहिजे ना आमचं. आणि मेन प्रॉब्लेम आमचा वर्षातला सण आहे रमजान ईद. त्या सणा दिवशी आमच्या मोहल्ल्यात वार्ड क्रमांक 1 म्हणजे नवगिरे वस्तीला पाणी नाही, लाईट नाही. वर्षातल्या सणाला आम्ही त्यांना इतके कॉल केले, परंतु एकानेही आमचे कॉल उचलले नाही. तर ह्याचा मेन मुद्दा आम्हाला असा नगरसेवक पाहिजे की जे आमचे काम करणार आहेत असा नगरसेवक आम्हाला पाहिजे.
नगराध्यक्ष आणि नगरसेवकाकडनं आपल्याला अपेक्षा काय आहे?
आम्हाला अपेक्षा आहे की त्यांनी आमच्यापर्यंत येऊन आमचे सर्व कारणे विचारले पाहिजेत. घरोघरी येणारे नगरसेवक आणि नगराध्यक्ष असे आम्हाला नगराध्यक्ष पाहिजे.
आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहोत. तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये ज्या नागरी समस्या आहेत, तर येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे की नगरसेवक किंवा नगराध्यक्ष यांनी यांच्या बेसिक सुविधा या पूर्ण कराव्या. मी महाराष्ट्राच्या बातम्यासाठी संतोष जाधव, दौंड.